नमस्कार, Agri Smita Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एक आपण अशी रेसिपी पाहूया जी पावसाळ्यामध्येच मिळणारी कंटोळी, जी जंगलामध्ये मिळते पण कारल्याच्याच प्रकारामध्ये मोडते. तर ही भाजी थोडीशी करवट असते पण चवीला अप्रतिम लागते. पण मुलं आपली खात नाही किंवा घरामध्ये आवडत नाही असं न होण्यासाठी आपण आज मस्त अशी बनवूया बेसन पेरलेली कंटोळीची भाजी. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी. ही आहे 2 वाटे आणलेली कंटोळी. बाजारामध्ये आता पावसामध्ये सुरू होणारी ही भाजी. तर आता इथे मी अशा प्रकारे आपण जसं कारला कापतो त्याप्रमाणे त्याची बिया काढून घेतलेल्या आहेत आणि अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथे अशाच प्रकारे पातळ पातळ चिरून घ्यायची आहे तुम्हीसुद्धा. आणि पण ती साफ करताना सुद्धा खूप असं म्हणजे कठीण वाटतं, तर ती साध्या सोप्या पद्धतीने कशी साफ करायची तीही तुम्हाला ह्यामध्ये मी दाखवणार आहे. आणि मोठं असं कांदे मी 2 घेतलेले आहेत चिरून बारीक असे उभे न घेता आडवे चिरून घ्यायचे आहेत, कारण की हे जे कंटोळी जे आहे ते बारीक बारीक असतात, त्याच्या फोडीसुद्धा बारीक बारीकच होतात, त्यामुळे कांदासुद्धा बारीकच चिरायला हवा. तुम्हाला ही कंटोळी ओळखायची म्हणजे ह्याला थोडे बारीक बारीक काटे काटे असणारे अशी कंटोळी असते. बाजारामध्ये अगदी छोटे छोटे कंटोळी दिसणार आहे, कारल्यासारखंच पण ती छोटी छोटी असते अगदी. तर ह्याचं साफ करायचं कसं ते पाहूया आपण आता. तर आता ही मधना जे आपण चिरून घ्यायच्या अगोदर दोन्ही बाजूचे जे टोकं आहेत ते मी काढून घेतलेत आणि अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. एखादा चमचा किंवा एखादा टोकदार कोणती तरी वस्तू घ्यायची आहे आणि त्याच्याने पहा असे सहजगत्या असं गोल गोल फिरून ह्या जे बी आहे ते काढून घ्यायचं आहे. बी अजिबात घ्यायचं नाही, नाहीतर तोंडामध्ये ते खूप असं कडक कडक लागतो. आपण अशा प्रकारे हे काढून घेतलेलं आहे बी. तर आता आपण भाजी
स्वच्छ बिया काढून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपण बारीक चिरून अगोदर कंटोळी बाजारातून आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची, कारण ती रानामधली आहे त्याच्यामुळे त्याला थोडी माती लागलेली असतेच, त्यामुळे ती तशी न घेता स्वच्छ धुवून परत आपण अशी चिरून घेतलेली आहे, त्यातल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ते परत आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे कसं आतलं सुद्धा काही घाण असेल तरी निघून जाते, कारण आपण हाताने काही काही लागतं त्यामुळे. आता हे आपण इथे चिरून घेतलेलं. आपल्याला लागणारं साहित्य काय आहे, जे बेसन पेरून आपण कंटोली करणार आहोत त्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे चिरून घेतलेली मी 2 वाटे आणि 2 वाटे चिरून घेतलेले आहेत. इथे मी 2 मिरच्या घेतल्या होत्या, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी मोठा कांदा घेतलेला आहे, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. टॅमॅटो आता हे बारीक चिरून घेतलेला आहे, छोटासाच घेतलेला आहे एक. इथे बेसन आपल्याला लागणार आहे पेरण्यासाठी, 2 चमचे मी घेतलेले आहे.
त्याच्यानंतर चवीपुरतं हे मीठ लागणार आहे. त्याच्यानंतर इथे जिरं घेतलेलं आहे, हिंग घेतलेलं आहे, जिरं अर्धा चमचा घेतलेला आहे, हिंग पाव चमचा घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा घेतलेली आहे आणि इथे घेतलेला आहे मसाला घेतलेला आहे 1 चमचा बारीक. त्याच्यानंतर जिरं पावडर घेतलेली आहे 1 चमचा बारीक. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे गरम मसाला पाव चमचा, धनेपूड घेतलेली आहे आणि जिरं पूड घेतलेली आहे 1-1 चमचा आणि आमचूर पावडर जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी टाका चवीपुरती, पण मी इथे मला आवडते म्हणून अर्धा चमचा घेतलेला आहे. चला आता आपण कशा पद्धतीने आपण बनवणार आहोत तेही बघूया. तर राहिलं तेल घ्यायचं.
इथे मी गॅसवर ठेवलेला आहे पॅन. पॅनमध्ये मी 2 पळ्या टाकत आहे तेल. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये टाकणार आहे चिरलेली जी कंटोळी आहे ती छान अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे त्याच्यात जे कडकपणा असतो, करवटपणा असतो तो पूर्णपणे निघून जाणार आहे आणि सॉफ्ट व्हायला मदत होईल. तर आपण असे छान पद्धतीने मस्त असं परतून घ्यायचं आहे, कारण की आज आपण मस्त अशी बनवणार आहोत बेसन पेरलेलं कंटोळी. अशा पद्धतीने तुम्ही केली असाल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि ही जर तुम्ही अशा पद्धतीने करून तुमची रेसिपी कशी होते हे सुद्धा नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आता आपण इथे छान परतून घ्यायची आहेत कंटोळी. साधारणतः ह्याला 3 ते 4 मिनटं तरी लागतात. थोडंसं ह्याचा कलर चेंज होतो, हिरवागारवरनं थोडंसं ब्राउनिश कलरवरती जवळजवळ येतो थोडा थोडा, तिथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे मस्त अशी कंटोळी. इथे पहा कलर बदललेला आहे आपल्या कंटोळीचं. आता आपण हे काढून घेऊया एका भांड्यामध्ये आणि जो भांडं आपण म्हणजे कंटोळी फ्राय करण्यासाठी वापरलं होता तोच पॅन आपण घेतलेला आहे. आणि आता आपण पुढे परत तेल त्याच्यामध्ये टाकणार आहोत एखादच पळी, कारण अगोदर आपण 2 पळी टाकून कंटोळी छान परतून घेतलेली आहे. आता आपण इथे हिंग, जिरं, राई जी काढून घेतली होती ती आपण त्यामध्ये टाकून घेऊया. छान तडतडते आहे, फोडणी जितकी छान बसेल तितकी आपल्याला पेरलेलं कंटोळीसुद्धा पेरून केलेली कंटोळीसुद्धा छान होईल. हा कांदा घेतलेला आहे, मिरची, कढीपत्ता घेतलेला आहे, ते सगळं ह्या एकदमच टाकून छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदासुद्धा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला इथे पहा आपल्या कांद्याचा रंग मस्त असं बदललेला आहे, म्हणजे आपला कांदा तयार झालेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये जे मसाले घेतले होते ते सुद्धा सगळे ड्राय मसाले त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्या कांद्याला छान कोट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे जे सगळं ठेवलेले लसूण वगैरे पाकळी आहे, टोमॅटो आहे, सर्व ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून झाल्यानंतर आता आपण ह्यामध्ये जे चवीपुरतं घेतलेलं आहे मीठ ते सुद्धा यामध्ये टाकूया. म्हणजे काय होईल, जे कांदा टोमॅटो घेतलेला आहे ना ते जास्त सॉफ्ट पडेल आणि चवसुद्धा अप्रतिम येईल, पण प्रमाणातच मीठ घ्यावं. तर आता इथे मी मीठ टाकलेलं आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण जे 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे ते सुद्धा त्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि चांगलं असं भाजून परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे म्हणायचं, कारण की चांगलं जितकं व्यवस्थित भाजलं जाईल तितकं चवसुद्धा अप्रतिम येते आणि त्याने आपल्या पोटालासुद्धा बिघड होत नाही. त्यामुळे बेसन हा व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, कारण बेसन पचायला खूप जड असतो, पोटाला बांधण्याची संभावना असते, त्यामुळे बेसन हे व्यवस्थित परतलं गेलं पाहिजे. त्यासाठी आपण इथे आता झाकण ठेवूया 2 ते 3 मिनिटासाठी. म्हणजे कसं होईल, ते सगळं आपल्या कांद्याला टोमॅटोला छान असं बेसन कोट होईल. इथे झालेले आहेत 2 ते 3 मिनटं आणि मस्त असं झालेलं आहे कोट आणि बेसनसुद्धा व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता जे आपण कंटोळी घेतलेली होती फ्राय करून ती त्यामध्ये टाकायची आहे आणि सर्व अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला तेलाची अजिबात गरज पडली नाही पहा इथे, कारण की 2 पळी छोट्या कंटोळी फ्राय करायला घेतल्या होत्या आणि 1 पळी फक्त कांदा सॉफ्ट करण्यासाठी वापरले. म्हणजे आपण कांद्या इथे तेलाचा सुद्धा जास्त वापर करत नाही आहोत, म्हणजे हेल्दी एकदम आपली ही रेसिपी होणार आहे. तर आता इथे पहा मस्त अशी आपली कोट झालेलं आहे आपलं हे जे कंटोळीचं हे आहे ते मग पेरून केलेलं बेसन, त्याच्यावरती आपण झाकण देणार आहोत 2 ते 3 मिनिटासाठी. म्हणजे काय होईल, अगदी चव त्याच्यामध्ये कंटोळीमध्ये छान उतरेल आणि तुमच्या मुलांना जेव्हा तुम्ही खायला द्याल तेव्हा कळणारसुद्धा नाही की ही कंटोळीची भाजी आहे, कारल्याची भाजी आहे की हे बेसन पिठाचं पोळा आहे की पिठलं आहे. इतकं छान चवीला लागणार आहे. आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेत आहे, खूप सारी अशी पेरून घेते, म्हणजे मस्त अशी चव पण येणार आणि एकदम सुंदर लागणार. ही जी भाजी आहे ही कोणत्याही भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा तुम्ही रोटीबरोबर, अगदी चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतकी छान भाजी तयार होते आपली बेसन पेरलेली कंटोळीची भाजी. आजपर्यंत तुम्ही केली आहे का अशी? केली असाल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला, अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी पाहत राहा.